फेस्कॉमखान्देशप्रादेशिकविभाग धुळेचे कार्यकारिणी सभा वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. आज दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता प्रादेशिक विभागाचे अध्यक्ष प्राचार्य बी एन पाटील यांच्या अध्यक्षतेखाली धुळे शहरातील ज्येष्ठ नागरिक भवन शिवतीर्थ येथील ज्येष्ठ नागरिक संघ येथील सभागृहात सदर फेस्कॉमखान्देश प्रादेशिक विभागाची सर्वसाधारण सभा बैठक या ठिकाणी घेण्यात आली. या सभेत एकूण आठ विषयांवर चर्चा करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे, मागील सभेनंतर झालेल्या जमा खर्चास मान्यता देणे, मागील सभेनंतर आलेल्या नवीन ज्येष्ठ नागरिक संघाच्या संलग्नीकरणाच्या प्रस्तावांना मान्यता देणे, सन दोन हजार चोवीस पंचवीस साठी जमा खर्चाचे सनदी लेखापाल यांच्याकडून पडताळणी होऊन आर्थिक पत्र व अंदाजपत्रक मंजुरी देणे, सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या वर्गणी व विकास निधीचा आढावा घेणे, समन्वय समितीच्या आयोजन नियोजनाबाबत विचारविनिमय करणे, सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या वर्षात सर्वसाधारण सभेची तारीख व ठिकाण निश्चित करणे व अध्यक्ष यांच्या परवानगीने आयत्या वेळेच्या विषयांवर चर्चा करणे अशा विविध आठ विषयांवर या ठिकाणी सदर ही सर्वसाधारण सभा पार पडली. तर अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात सदर बैठक पार पडली. यावेळेस बैठक ही प्रादेशिक विभागाचे अध्यक्ष प्राचार्य बी एन पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. तर या प्रसंगी उपाध्यक्ष अरुण माडी, सचिव प्राध्यापक आर टी खैरनार, कोषाध्यक्ष प्रकाश लगडे, सहसचिव ॲडव्होकेट अरुण धांडे, सदस्य रमेश जोगी, गुलाबराव पाटील, रामजी पाटील, महिला सदस्य डॉक्टर सौ सुलभा कुवर, पदसिद्ध सदस्य जगतराव पाटील, सल्लागार डी टी चौधरी, त्रि जिल्हा मुख्य समन्वयक ॲडव्होकेट एम एस पाटील आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर ही बैठक पार पडली. हा, बोला आता.
आज आमची फेस्कॉमखान्देश प्रादेशिक विभाग, महाराष्ट्र राज्यामध्ये जे चौदा विभाग आहेत त्यांच्यापैकी आमचा हा खानदेश प्रादेशिक विभाग याची कार्यकारिणीची सभा होती. तीन महिन्यानंतरची सभा होती, ती सभा होती. याच्या जवळजवळ पंचवीस सदस्य, समन्वय समिती अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष, जळगाव, नंदुरबार आणि आपल्या धुळ्यातील असे तिन्ही जिल्ह्यांचे कार्यकारिणीचे सदस्य जे होते ते आलेले होते. याच्यात अनेक विषयात चर्चा झाली. नियमाप्रमाणे मागील प्रोसिडिंग, त्याच्यानंतर जमा खर्च, त्याच्यानंतर नवीन संघ स्थापन करणे या विषयावर पुढची जी वार्षिक सर्वसाधारण सभा आहे ती कोणत्या सभेत त्या ठिकाणी तारखेला यायचं याचे नियोजन झालं. सर्व प्रकारचं मार्गदर्शन आता सद आपलं जे सभासद आहेत, मान्यवर आहेत, यांनी दोन हजार सातचा दहाचा जो कायदा आहे ज्येष्ठ नागरिकांचा त्याच्याबद्दलची माहिती, समन्वय समितीचं काम काय आहे, कशा प्रकारच्या कार्यशाळा झाल्या पाहिजेत, अशा प्रकारचं चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं.
सर्वांना ज्येष्ठ नागरिक संघाचा आनंद कसा व्हायला पाहिजे यांच्याबद्दल मार्गदर्शन चांगल्या प्रकारचं केलं. खेडीमेळीच्या वातावरणामध्ये आमची सभा पार पडली. धन्यवाद.